पहिला
हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना.
पहिला पाच फुकट होतं. हा, देवळगावला होतं तेव्हा पाच रुपये होतं फक्त.
ए चल ना, ए केस विचार ना.
होय. तीन महिने.
तर भाऊ बहिणींना का आताच माझं आवारलंय बर का सगळं.
होय, पाच रुपयात.
आणि त्यात काय झालंय, पियूला आज पियूने लय खरेदी करून आणली खेळण्यातलं डब्ब डुब्ब काय काय आणले खरेदी करून दाखवते तुम्हाला. आणि योगिता तुपे आई तेच इथं आहेतच, त्यात तर काय विषयच नाही तुम्हाला सांगायला वेगळं काय नाही त्यात.
खेळण्याचं नाही बाई ती.
ती बंगलं बांधायला आणलंय ती.
चला अपूर्वा माझी केस विचार चल. अपूर्वाला पण आली शाळेतून आता. तर भाऊ बहिणीनं ही काय पियाच्या शाळेचे कपडे असे येत तुम्हाला दाखवते. इकडे ये ना घेऊन. काय पोरगी लय लाजत यावं, काल त्यांनीच माझं टाळकं फिरलं होतं.
अगो बाया, लाजायच्या ऐवजी ते लाजायच्या आधी मला घेतलं त्यानं आता.
भावा बहिणीनं ती काय विषय झाला माहितीये का, काल मी लय बडबड केली त्या पुरीला मोठ्या. ती काय होतं माहितीये का, सगळी आता का आपण तर काय का मेकअप करत नाही वर, म्हणजे असं कधीतरीच असतो आपला.
ए जा मेकअप करून ये.
आणि ही पोरगी सण असला सुद असला तरी तुम्हाला सांगते हो का, अशी ही अवतार आहे का तिचा बघा तिकडं. आणि तशी आपण नटून आणि ती आहे ना अशी उपस्थितीत राहते.
तिला नॉर्मल राहायला आवडत आहे का नाही? नॉर्मल राहायला राहायला आवडतं पियाला. मला नाही अगं मेकअप करू वाटत.
अगं नाही करू वाटत पण जगात बाहेर वागायचंय वावरायचंय आपल्याला.
मग तवा बघता येईल ना, तवा करेन ना मी.
आता चार माणसं हिथं बघणारी आहेत भाऊ बहिणींनो, तुम्ही काय म्हणचाल बरं?
मग रोज लिपस्टिक लावू का ग मी आता?
शाळेतली कॉलेज कुमारी आहे बघा ती, जाऊन दे आता ती नंतर बोलते मी तुम्हाला ह्या विषयावर. ते सदर आहे बघा शाळेचा बघा. ए अगं तोड तरी एकदा टकाल तरी कर.
बघा
आण कातर करून देते टक्कल.
रेगुळा रेगुळा आहे का काय, चौगळा चौगळा
मग ती तसंच आहे की, तसंच आहे की मग ही
शाळेचा चांगला छान दिसतोय हा. जबर शाळेचे कपडे घालून ये बघ कसे दिसतात.
ये बरं, खरंच घालून ये ग. अगं ती पॅन्टला ही करावं लागेल ना.
काय नाही करावं लागत, जा घालून ये पळ.
ही करावं लागल.
हे करावं लागल आणि ती करावं लागल.
अगं ती कमी
ती काय आणलं डब डुब बघू दे मला. टिफिनचं डबा आणल्यात का काय बघू त्याचे डबा कशाचा आहे.
टिफिनचा डबा आहे.
ह्यो मला वाटतंय वर डबा त्या बिल्डिंगला वर काढायची ती नळी नसती वय, त्यात त्यातला प्रकार दिसतोय.
धुर धुर काढायची.
हा ती बिल्डिंगच्या वर असते नळी बहुतेक तीच दिसतय ह्यो सिस्टीम भावा बहिणींना. हा त्यातलाच प्रकार दिसतोय ह्यो काहीतरी. कशाचा आहे सांगा ही डबून.
ती पट्टा कायचा आहे?
असं गळ्या नाही असं गळ्यात अडकून हिंडायचं आहे का काय?
कुत्र्याचा.
आता ती येड्याच्या हातात गाजर दिल्यावर झालंय. सांगा नाही तर मी हिंडीन अशीच अडकून. हा रायफलीवानी.
सांगा पाणी बरोबर पाणी वॉटर बॅग.
खरंच भाऊ बहिणीने कशाचा डबा आहे हो का? अजून बंदूक बी आणली वय, मारायचा मला विचार केला का काय कोणा बाबा.
धड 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 धड.
थांब, ही धर हातात धर.
हम्म, धर.
अयो तलवार जड लागतय तलवार. हाय माझा कार्यक्रम उद्या, आजच हाय, उद्या तुम्हाला कळल दिसतोय काय नो. थांबा आधी मला ही केस बांधू द्या. ह्याला बी ह्याला बी आहे की हो का?
मग
ही काय भानगड आहे भाऊ बहिणीनं सांगा तेवढी. थांबा बाया, मला बघितल्याशिवाय हो काय आता र करवत आहे का काय? अहो भावा बहिणीनो काहीतरी मॉडेल आहे बाई ही येगळं येगळं. आता ग काय प्रकार म्हणावा भावा बहिणीनो ह्यो.
ती कृत्याचा कृत्या
माझ्या घराचं माप घ्यावं लागेल आधी मला. कसं कसं यांनी आता र अयो पॅक करतय ला काही जेसीबी सारखा प्रकार आहे ह्यो भाव. हो आवळतय हो हो आवळतय खरंच आव.
तो ती खोर आहे डीसीबीच.
हो का जेसीबी सारखा प्रकार वाटतोय ह्यो. पण ह्यो डबात काय भरायचं तेवढं सांगा. ही डबा कशाचा आहे? खोलायचा कुठून? ह्यालाच म्हणत्यात भावा बहिणीनं येड्याच्या हातात दिलं गाजर.
तो पण
एवढंच दोन डबा आहेत का?
नाही ना अजून.
हे आहे की पुस्तक आहे मोठं लट
हाय वय पुस्तक. आता ही काय आहे तेवढं सांगा भावा बहिणीनं. ही आता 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 ती डायरेक्ट बिल्डिंग एवढंच पुस्तक दिसायला लागलं मला. हा काढ बरं ती बाहेर. त्याच्या वाघ आहे म्हणजे वाघिणी सारखीच बिल्डिंग उभा करायची असं काहीतरी नियम असेल बहुतेक.
हम्म.
बिल्डिंगच दावल्या ते त्याच्या भावा बहिणीनं पुस्तकावरच बिल्डिंग आहे ते. आता काय बिल्डिंग is building आहे. हो का?
ही सगळ्या आपल्या बिल्डिंग आपल्या आहेत त्या.
हा कसा आहे नागपुरा बिल्डिंग आहे. आता आपला बी ताळा निघल त्याच्यावर ह्यो बंदुकी वर अशी ठेवणार आपण ही. आणि ह्यो बंबर ह्यो बंबर आणलेला आहे गळ्यात अडकावाचा ते वर
बंबई दूर सोडायला.
काय ह्यो ही कारखान्याचा मेल दिसतो योग्य.
हा.
कारखान्यात नळी असते का त्याचा काहीतरी प्रोजेक्ट दिसतो ह्यो.
दूर निघायला.
कारखान्यातल्या नळ्या नसत्यात वय त्या धूर काढायच्या.
हम्म.
नक्की तिथलंच काहीतरी आहे. ही उघड की हो का? लिखाण आहे का काही?
हम्म, लिखाणे.
नाही नाही चित्रकला आहे भाऊ बहिणीनो, ही चित्रकला.
ही लिखाणे आणि ही चित्र आहे.
कोणचा प्रोजेक्ट आहे ती इथं लिहून एक नंबर दोन नंबर असा असेल. मला इडी एवढी इडी समजू नको.
मग मी काय एवढी मंद आहे काय?
काय लागली आवाज द्यायला.
तिची पॅन्ट गुतली का तुटली बघ. <laughs> जा जा पळ लवकर. हो का माझ्या नकाला दिष्ट झालीच तरी म्हणलंच होतं कोणाची का व्हायना दिष्ट लागणारच.
थांब.
तुटलं ना राहू नक.
बिचार.
हो आता त्याला चिकट टेपने पॅक करून टाकते. हो तुटलं तरी म्हणलं केस माझी का गुताडते ती.
तुटते ते नको तशी.
अग पण कसं काय शक्य आहे, काय झालं त्याला तुटायला?
आपले काय एवढे त्याला काही शेप काय असतो तर नका.
तर योगिता तुपे चितागीतीच बसलेले आहेत बरं का. का <laughs> का बसले ते हे सांगता यायचं नाही मला, पण बसले ते हो का.
राहू दे नाही तर काय, राहू दे नाही तर काय करायचं भावा बहिणीनं जायचं आपलं मग उद्या बघायचं.
आम्ही नाही ह्याच्यावर काय बोलू शकत भावा बहिणींना. आम्ही कसं आहे आमच्या तोंडाला हो का असं लावून टाकलंय ऑनलाईन लिस्ट.
एक एक <laughs> एक डुलाच ही पडलंय का काय
पडलं काय पडलं
मनी मनी
एवढं जवळ कोण बघतंय ह्याच्यातून. पडा ना पडला तर पडला. होय भावा बहिणींनो, घातल्यात झुमकावाली पुरीवाणी. हा झुमकावाल्या पुरीवाणी घातलंय मे बी. मी मिस्टरांच्या टकोऱ्यात नेऊन.
नाही बाई लय पैसे घातले तर ह्याला. कसं फिरतंय ते बघ की हो.
पण नेमकं भानगड काय आहे ते काय म्हणते त्याला?
ती इंजिनियरच ग ही माप ही घ्यायला, कशी बिल्डिंग उभा केली पाहिजे, कशा आकृत्या काढल्या पाहिजेत, कशी माप घेतली पाहिजेत.
सत्य आहे बाई, सत्य आहे.
यासाठी एवढं डोकं लढवून काढले म्हणजे काहीतरी असणार ना ते. पाचशेच आहे एकच
पाचशे एक दिवसाची हजरी या भाऊ बहिणींनो, कामाला गेलेली एक दिवसाची हजरी पाचशे.
मग हम्म.
आणि ही डबा, तो डबा कशाचा आहे तेवढा सांगा.
ती डबा ही कोणती रोल करून टाकायचं त्यात ते प्रोजेक्ट प्रोजेक्ट
कशात म्हणजे रोल करून हे टाकायचं म्हणजे
ती प्रोजेक्ट बनवतो का नाही आपण, म्हणजे कृत्यात जी सांगणार का नाही ती लिहिलेलं आक अशी आखणी देत नाही ती का, मग त्यात जी निमी झाली किंवा पूर्ण झाली तर त्याचं पान फाडायचं ते रोल करून त्यात टाकायचं.
हा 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 म्हणजे काय त्याला बाधी व्हावा नाही म्हणून होय.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे सेफ्टी सेफ्टी कवच म्हणा की भावा बहिणीनो, आपल्या मेंदूचा कवच असतो तस.
ते हम्म.
आ आताशी कळालं हो का, ह्यो आपला कवच आहे ना मेंदूचा, तसं ह्या मेंदूचा ह्यो कवच म्हणावा लागल.
झालं का नाही तिचं?
एक तास लागल.
डोके
एक तास लागले, एक तास.
नाही ग, घातलंय त्यांनी, डोकं विचारते.
आता डोक्याला काय पॅन्टी शर्टीला फक्त बघितलं तर.
नटून दे की आता, नटल्यावर बी ना नाही नटल्यावर मग.
अगं नटल्यावर नुसतं पॅन्ट सदरा घालायला लावला होता मी.
अगं घातलाय की लय भारी दिसती.
विचारू दे.
पण
पॅन्ट सदरा हाया त्यांच्या साळत. ह्या डब्याची लागली छान छाननी लागली भाऊ बहिणीनो, तुम्ही सांगितलं नाही तरी आता चालल. ती तुपे मॅडमनी सांगितलेलं आहे हो. ते तुपे मॅडमच आधी झालेलं आहे ना इंजिनिअरिंग, त्याच्यामुळे तुपे मॅडम अनुभव आहे. तर आमच्यासारख्या येड्या गाबाळ्यांचं काय, आम्ही डब बघून डबच आता मी ह्यात कालवणाला म्हणलं तरी काहीतरी भरून ठेवलं असतं.
अगं ती मला आहे ना पाणी पुरत नाही ना, त्यामुळे मग मी ह्याच्यातच भरून येत जाईन. लय मोठं आहे ही.
हा लय मोठा आहे की.
आणि ती अं, जरी दप्तरात नाही बसलं तरी ते अडकाव आहे ना ती गळ्या गळ्यात.
काय ही प्रोजेक्ट असं अडकून जावं लागत असेल बराबर.
हे हे ठेवा हे.
काय काय टायमाला दप्तर नाही न्यायचं हो का, प्रोजेक्ट घेऊन हीच अडकून जायचं.
हा.
हा राईट राईट राईट. जिमला जाते तसा प्रोजेक्ट दिसतोय भावा बहिणीनं.
हा.
ती नीट ठेव ग, मोडशील. लोखंडाचं आहे ते अडकीत. पान कापायचं अडकीत असल्यावाने.
सुपाऱ्या.
सुपाऱ्या सुपाऱ्या कापायचं अडकीत तवाने. मग खाल्लं का नाही रट्ट आज?
खाल्लं ना, पोट भरून खाल्लं.
किती खाल्लं? खाल्लं ना?
कशाला काढते ग?
हा ती बसवते ना.
कशाला काढते?
हा अगं योगे ती आहे ना डायरेक्ट ती चिक हटायची मशीन, त्याच हे असतं ना लॉक उघड करायचं, कुरड या हे
बसत नाही ती. हम्म.
ती दी बरं बंदुकी ती.
करायचं, तसंच आहे शेवायाचं ह्याच. बंदूक बंदूक ह्यात होती.
आम्हाला वाटलं ती गोळ्यात झाडाची बंदुकी लायसन काढून आणलेली आहे.
थांबा थांबा.
ते कशाला बसवते नरड्याचं?
अरे वा वा वा, एकच नंबर ड्रेस दिसतोय, एकच नंबर. आता खरी कॉलेज कुमारी नसल्यावाने दिसायला लागली भावा बहिणीनो.
टाय बी लावून.
काय कुठं आहे
काय नसतो त्याला.
नाही ना,
काय असतो का?
नाही नाही मी म्हणते ग.
आता खरी कॉलेज कुमारीन दिसायला लागली. ह्या नाद खोळा पॅन्टन सदरान हे
हा ना.
आता उद्या दोन येण्या घालून.
ओके पॅन्ट मम्मी कमी करावं लागन आपल्याला.
नको,
दुमती ती करायची, कमी नाही करायची.
तुमची नसते करायची, काय गरज नाही त्याला.
हाईच राहू दे.
अगं लय हाय ग ही.
वर वर ही अशी करायची पिया, वर अशी करायची आणि चप्पल घात, चप्पल अजून
घेतली ना किती घेत.
चप्पल घातल्यावर नाही ही व्हायची, कमी केल्या उगाच ती दिसल कस तरी.
हा चप्पल घातल्यावर नाही खाली. हा बरे.
अगं थोडीशी दुमडून घ्यायची
कसा दिसतोय ड्रेस
हम्म.
मम्मी.
दिसतंय का आता कॉलेजला आले?
पण होय अगं दुमड लयच आहे ती.
आता?
हम्म.
कॉलेज कुमारी असल्यासारखी दिसायला लागली का नाही?
लय हाय लय हाय. मग खाली शिवली तशी पाहिजे बरोबर.
हा आता ब ही काय म्हणतात डबा आणि तीन घेऊन.
थांब मी बघते.
डबा डब्याचं काय करायचं
असं अडकवायचं.
हम्म.
म्हणजे डबा असा अडकून जायचंय वय.
गळ्यात अडकव किती असं इकडं टाक.
पाठीमागं.
हम्म तसं.
म्हणजे तसं अडकून दप्तर नाही न्यायचं वय.
न्यायचं ना दप्तर, ती ज्या वेळेस तास असते त्यावेळेस न्यायची ती.
बाई वजन नाही काय नाही काय नाही, नुसता डबा अडकून जायचं. अवघड आहे रे देवा.
दाखवू इकडं.
मग वज घेऊन जायचं का सगळं?
बाई ते हे गाड्याच्या शोरूम मध्ये पोरं की पोरण पुरी किती कामाला आहे, ते किती पगार आहे त्यांना माहिती आहे का?
हम्म.
ती बी एक प्रकारचं इंजिनियर म्हणजे अं, जी हे आलेलं कस्टमर जे आलेलं असतं ते त्यांना गाड्या ही विकण्यासाठी त्यांना किती पेमेंट आहे.
हे असं होय.
बघू
ती गळूनच पडतय तीनदा.
कधी कधी अशी बंदूक घेऊन जायची, रस्त्याची माणसं सुद्धा भेटेल, पोरगी पिस्तूल घेऊन आली.
असं धरून चालायचं.
हा. हा.
त्यांना काय माहित काय आहे त्याच्यात. चला मग आतमध्ये चला.
काय आतमध्ये आता आतमध्ये बिळात बसून बसून तर आता वाघणी बाहेर निघाली, तो निपळात उंदरावानी बिळात वार वा दुनिया.
सकाळपासून आम्ही आताच आहे दार लावून.
चला भाऊ बहिणीनो, आता प्रोजेक्ट चालूच होणार आहे आमचं. कस काय वाटलं मग प्रोजेक्ट? प्रोजेक्ट मग तू कोणचं प्रोजेक्ट? तिनं स्पेशल मम्मीला नटवायसाठी फॅशन डिझायनर. तवर मम्मी म्हातारी जरी झाली ना तरी ती दा काय तोंडात दात जरी नाही राहिला तरी म्हणले की तुला नटवायसाठी मी खास फॅशन डिझायनर करणार आहे. पण तिला माझं तर म्हणणं आहे, तिला आहे ना काय करावे,
होऊन दे की फॅशन डिझायनर.
पोलीस. पप्पाचं म्हणणं आहे पोलीस व्हावी.
फॅशन डिझायनरला लय पैसे.
पण मीच अशी कुबडी झाले मी.
कशी
मोडून पडले आता तुम्ही कवा व्हायचे पोलीस.
कशी झाले अशी गोरे लावानी म्हणते.
खरंच तिथं कुबाड निघलंय अहो.
आता ती वाकूनच तेवढी बसते.
हम्म.
असा पाठीवरून हात फिरवल्यावर लय भारी वाटतंय कर ग.
चला भाऊ बहिणींनो, बरं तुपे योगिताचं काय म्हणणं आहे ते बी ऐकून घ्या.
खरंच कुबडे झाले.
आता ते आपण जरा आडमार्गी शिरून बसले ते दडून तोंडात
हा.
कशा बाबतीत कशा बाबतीत
दाखवत काय माहिती बाय.
कशा बाबतीत म्हणणार?
प्लॅस्टिकची पिशवी जपून ठेवते.
नाही आमच्या ज्या ही बंदुकीच्या गोळ्या झाडायचा आणलेला आहे, तो रोजचा डब्बा आणलेला आहे.
काय नाही बाय, चार पाच हजार रुपये महिन्याला चालू होत्याला आपल्याला इंजिनियर झाले म्हणजे.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे आपल्याला चालू द्यावा.
<laughs>
आम्ही सिव्हिल इंजिनियर झालो.
आणि ते म्हणती की ना मला पाठव ग महिन्याला दोन दोन चार हजार.
पेन्शन चालू होईल पेन्शन पाठव नाही, म- महिन्याला पेन्शन चालू होईल मला बी चार पाच हजार रुपये इंजिनियर झाले म्हणजे.
बघा म्हणजे लय
म्हातारा झाल्या काम तरी होईल का मला?
हा
पुढचं
तरुणपणातच व्हाय नाही
हा, समजून घेऊ शकतो आम्ही.
नियोजन आहे तुपेंच,
मग तर तरुण असं म्हणा म्हातारपणा तर व्हायचंय का? आणि मग
तुपे मॅडमचं लयच पुढचं नियोजन तुपे मॅडमने आखून ठेवलेलं आहे.
त्या म्हातारीला चार पाच हजार मला चार पाच हजार
होय, मला नका सांभाळू, पण त्या मॅडमला पैसे पाठवा, माझं काही मत नाही.
काय काय नाही पाठवाय ना, मी महिन्याची महिन्याला येत जाईल इष्टी नाही, तसं काही टेन्शन नाही. अशी वाकत वाकत
नाही काठी टेकत कुठे घेऊन आला तर काय अडचण नाही.
वाकत वाकत येत जाईल.
सगळं ते त्यांना काय झालं
सांभाळणार
मग?
सांभाळतो न सांभाळतो न.
जीव लावून.
काय माहिती बाय पुढं काय करते.
सगळ्याला सांभाळायचं नियोजन.
पण पुरी तर राहायचीच कुठं सांभाळायला, ते नुसतं पैसा पाणी देतात. पुरी एकदा नोकरी लागले की बाहेर गावाला, आपल्या कसे कोण सांभाळायला? आपल्याला मग होय झालं नाही गेला तर त्याचा कोंबरा रेट करून खावा लागतं ना.
दायतीने तर ठेवतेल का नाही तुला लाता घालायला?
जायचं कोण यायची बाहेर,
होय भाऊ बहिणी.
फॅशन डिझायनरला बाहेर जावं लागतं का घरी बसून काम असतं ते?
बाहेरच असते. नोकरी लागली की बाहेर, विषय संपला त्यांचा घरचा.
बरं अपूर्व विचार ना माझं डोकं. चला भाऊ बहिणीनो, कसा वाटतोय ड्रेस आणि ती अंगा ही काय काय आहे ती सांगा आता. मग आपल्या पहिल्यांदाच आणलेला आहे.
पिली चांगली दिसते,
अंगड.
हा
भारी दिसते. फेरन लावली ही लावत जातो तोंडाला,
मेकअप केला त्याने फुटकुळे येतात अगं.
नाही ते जाते ते सगळं.
मी आलो त्या शिवणीला घेऊन.
तर आता शिवन्या पण येईल शाळेतून
पाच वाजले काय?
थोडा तुला मॅच होस तोपर्यंत चेहऱ्याला हे होईल, परत एकदा मॅच झालं ना, नाही तर विको क्रीम लावायची.
घरी.
लावत होते ना मागच्या वेळेस.
हम्म पाऊस क्रीम लावावं सगळ्यात बेस्ट, काही डिफेक्ट होत नाही त्यांना.
हे कोणत्या विचारात?
आयकती
नाही नाही खरंच ती ती असं
ऐकती मॅडमचं ऐकते हो. मॅडमचं मेन मुद्द्याचं महत्वाचं मॅडमचं ऐकून घ्यावं लागतं, तिथून पुढं डिसिजन
ते जागेवर
मम्मीचा किती प्लेन चेहरा आहे बघ.
आपली.
मग ते लावते ना फेरन लावली ही,
बघा पिया मी लावती वय कवा तरी किती वर्षा सहा महिन्यात नाही एकदा
कधीतरी कवा तरी लावते.
तिला फेरन लावली ही लागलं ना तुझ्या चेहऱ्याला, पडली ना सवय, बघ तुझा चेहरा कसा होतो.
मी कवा लावते विचार की तिला, पियाला विचार की का असं कुठं ह्याला
मग तुझा का असा झाला?
मी नाही लावत कधी, नाही का गोळ्याने झालाय गोळ्या,
असं काय म्हणजे हो का आता मेकअप केलाय ना, मेकअप मेकअप करायचा असेल ना त्याच दिवशी मी लावती. एक टूप माझी दो दीड दीड वर्ष जाती एक टूप मी लावतीच का भावा बहिणीनं.
नाही तर पाऊ बेबी पाऊस असतो ना तसलं ते पिया
तर माझा चेहराच पियाला आवडला वय, लय क्लीन आहे वय.
मग काय.
आता काय करू बाई, खरंच क्लीन आहे का काय?
हा
होय
लय लय
हा
पाऊस नव्हता काय आला इकडं?
क्लीन आहे म्हणते. बरं असू द्या.
सुपर.
चला लाली लावली मी ऑनलाईन, मी काय फुकट जाऊ देणार नाही बाई. जीव आवाज पेटूस तर वा बहिणींनो, ऑनलाईन हा फुकट जाऊ देणार नाही.
नाही ते पॅन्ट खाली करावे लागल थोडे कमी.
हम्म.
हो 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 हो.